बोला.
काय?
हे काय? हात तर दाखव, हात तर लाव त्याला.
हे नारळ पाणी पाहिजे का?
ते पाहिजे. काय ते? नारळ.
हा बाबू, हा नारळ देतो ना तुला. बाबूसाठीच तर आणलंय ते, आहे की नाही?
नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज शचीचे बाबा सकाळी सकाळीच मार्केटमध्ये गेले होते, तर सर्व भाजीपाला वगैरे घेऊन आलेले आहेत. सोबतच शचीसाठी त्यांनी नारळ पाणी देखील आणलेलं आहे आणि शचीला नारळ पाणी भयंकर आवडते. तर ती झोपेतून उठलेली आहे, तर उठल्याबरोबरच तिला नारळ दिसले तर सुरू झालं, मला हे पाहिजे, मला हे पाहिजे करून. तर आम्ही आता पटकन ब्रश वगैरे केला आणि आता शची नारळ पाणी पित आहे, पण तिला स्ट्रॉने पिता येत नाही आहे.
बाबू.
वड बोललो. वड ना, तही नको ओढू ना. असं हे बघ, असं कर, असं कर. जास्त अंदर नको घेऊ. हे बघ, हे बघ, असं. अच्छा, हा. येते येते. <laughs> Very good.
काय झालं बाबू?
काय झालं? घे, परत कर, परत. ते पूर्ण तिथं बंदच नाही केलं. हो, चुप बस. काऊन मारशील?
ए बाबा आहे ना, तसं नाही करू.
हसत तुला. नाही हसत तुला. ग्लासमध्ये पिते का तू? ग्लासमध्ये? ग्लासमध्ये असंच असंच पिते का? हा. अरे वा, गुड, व्हेरी.
तिला समजत नव्हतं पहिल्यांदा कसं करा.
आतापर्यंत आम्ही जेव्हा आपण नारळ पाणी वगैरे आणलं तर तिला ग्लासमध्ये काढूनच पाणी देत होते, तिला कधी स्ट्रॉने पिलंच नाही. आज तिला स्ट्रॉ दिसलं नारळ पाण्यासोबत तर तिचं चालू झालं की नाही, मला ह्या स्ट्रॉसोबतच प्यायचं आहे, पण तिला काही जमत नव्हतं. शेवटी तिच्या बाबाने तिला शिकवलं आणि आता कुठं ती स्ट्रॉने पाणी पित आहे, पण तरी तिला व्यवस्थित पाणी पिता येत नव्हतं, म्हणून शेवटी आम्ही ग्लासमध्येच पाणी काढलं आणि तिने ग्लासनेच पाणी आता पूर्ण संपवलेलं आहे. त्यानंतर मी माझी सर्व सकाळची कामं आवरून घेतली. शचीचे बाबासुद्धा गेलेत आता ऑफिसला आणि शचीचीसुद्धा सर्व सकाळची कामं, जसं आंघोळ वगैरे आणि तयारी, जेवण वगैरे ते सुद्धा आता आटपून झालेलं आहे आणि ती आता शांतपणे झोपी गेलेली आहे. तिला झोपून वगैरे मी किचनमध्ये आले तर मला किचनमध्ये नारळ दिसलं, तर मी ते फेकायला गेले तर त्यामध्ये मला मलाई दिसली. तर म्हटलं आता हे फेकून न देता यातील जे मलाई आहे ते आपण काढून याचा Shake बनवू शकतो.
जसं सकाळी शचीला नारळ पाणी प्यायला झालं, तसंच आता ती झोपेतून उठल्यानंतर तिच्यासाठी आपण Shake देऊ शकता. त्यासाठी मी काय केलं, तर जे नारळ होतं ना त्याचं सर्व आवरण जे बाहेरचं होतं ते काढून घेतलं आणि चम्मचने त्यातील सर्व जे मलाई आहे ते काढून घेतली. कोणकोणत्या नारळामध्ये ना मलाई जास्त असली तर पाणी कमी निघतं, पण या नारळामध्ये तसं नाही. यामध्ये मलाईसुद्धा भरपूर निघाली आणि पाणीसुद्धा भरपूर निघालं. सकाळी एक फुल ग्लास भरून यामध्ये पाणी निघालं आणि आता मलाई काढली मी पूर्ण याच्यातली, नारळमधली, तर ते मलाईसुद्धा एक फुल वाटी भरून मलाई या इथं निघलेली होती. ही जी मलाई आहे आपण तशीसुद्धा खाल्ली ना तरीसुद्धा खूप चविष्ट लागते. शेवटी नारळ आहे ना, तर चविष्ट तर लागणारच आहे. तर चला, मी इथं सर्व जे मलाई आहे ते काढून घेतलेली आहे. आता ही सर्व जी मलाई आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. सोबतच त्यामध्ये टाकत आहे साखर, थोडीशी वेलची पूड. चवीनुसार आपण साखरचा वापर करू शकतात, कारण कसं आहे, जास्त जर गोड केलं ना तर प्यायला खूप गोड झालं तर पिलं जात नाही. त्यासाठी आपण थोडीफारच साखर टाकायची असते. पण आपल्याला जर जास्त गोड आवडत असेल तर आपण त्यानुसार आपण आपल्या आवडीनुसार साखरेचं प्रमाणात टाकू शकतात. सोबत मी यात थोडंसं दूध आणि वरतून थोडीशी मलाई टाकलेली आहे, म्हणजेच दुधावरची साय. तर हे सर्व मिश्रण आता मी मिक्सरमधून छान प्रकारे बारीक करून घेणार आहे. आपल्याला याला 2 ते 3 वेळा मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं आहे. त्यात मलाईच्याच म्हणजेच नारळाच्या गुठळ्या राहायला नको, त्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आपण व्यवस्थितपणे चम्मचने हलवून सर्व जे मिश्रण आहे ते व्यवस्थित बारीक असं करून घ्यायचे आहे. बारीक करून झालं की आपण बघू शकतात किती छान असं स्मूदी याची तयार होते. इथे एका नारळामध्ये वाटी भरून मलाई निघाली आहे, तर त्या एका वाटीच्या मलाईमध्ये आपण 3 ते 4 ग्लास Shake बनवू शकतो. आपण बघू शकता जे मिश्रण निघालेलं आहे ते किती घट्टसर आहे. त्यामध्ये आपण जे दूध आहे ते मिक्स करायचं आणि आपला Shake तयार होतो. वरतून आपण ड्रायफ्रूट्स वगैरे याचासुद्धा वापर यात करू शकतात. तर मी जे शचीला प्यायसाठीच पाहिजे, म्हणजे तिला थोडंसं पातळच पाहिजे प्यायला, म्हणून इथं थोडंफारच जे मिश्रण आहे ते घेतलेलं आहे. बाकी त्यामध्ये दूध मिक्स केलेलं आहे आणि वरतून तिला ड्रायफ्रूट्स वगैरे आवडत नाहीत आणि तिला आवडत नाही म्हटलं म्हणजे तिला ड्रायफ्रूट्स आवडतात, पण ते पिताना तिच्या घसामध्ये अटकायची भीती असते, त्यामुळे मी ड्रायफ्रूट्स टाकत नाही आहे. सोबत बारीकसुद्धा केलेले ड्रायफ्रूट्स वगैरे असं मी काहीच यामध्ये टाकत नाही आहे. फक्त नारळाचा Shake हा मी तिला इथं प्यायसाठी देत आहे. हे बघा, माझा Shake बनवून तयार झाला असतोच. शची झोपेतून उठलेली आहे. झोपेतून उठली, थोडीशी फ्रेश वगैरे झाले आणि आता ती ती Shake पित आहे. पण तिला Shake प्यायचा तर आहे, पण तिला फोटो काढायचा नाही. नाही तेव्हा मुलं स्वतःहून म्हणतात की माझा फोटो काढ, फोटो काढ. आणि आता तिला फोटो काढायचा नव्हता, म्हणून तिला माझा फोटो काढू नकोस असं तिचं सुरू आहे. फोटो काढायला घेतलं तर रडणं पडणं सुरू करून दिलं. शेवटी मी लपूनच तिचे व्हिडिओ काढलेत आणि आता कुठं ती शांत झाली. Shake वगैरे तिने घेतलेला आहे आणि आता आम्ही बाहेर जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर छान प्रकारे आम्ही तयारी वगैरे केली आणि आता आम्ही बाहेर जात आहोत. बाहेर म्हणजे आम्ही गावंडे मावशीकडे जात आहोत, कारण कालच ऋषीचा कपडा वगैरे फाटला, तर आम्ही आज कपडे बघण्यासाठी जात आहोत तिकडे. तर रस्त्याने आम्हाला मांजर दिसली.
चल घरी, आपल्याला इकडे जायचं आहे. आहे का? कुठे आहे? हो का, बसलेली इथे. चल, मी चालली मग. चल पटकन. ये नाही मग आपल्याला तिकडे जायचं आहे मामाच्याकडे. चल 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 पटकन. का तू पोहे गेले का? खाय मग. त्या दीदीला बोला. दीदीला दिले का? तुले का दिले का? बोलो मग दीदीला. बाबाला दिले का? बाबाले मग दे ना. बाबाले दिले नाही म्हणते बाबाले.
आम्ही गावंडे मावशीकडे पोहोचलोच तर तिथं आकृती आलेली आहेत, म्हणजे गावंडे मावशीची नात म्हणजे भागुताईची मुलगी. तर तिचं आणि शचीचे छान प्रकारे मस्त बट्टी जमली आणि दोघीजणी छान प्रकारे खेळभांडे खेळत आहेत. तर त्यामध्ये त्यांनी छान असे पोहे वगैरे बनवले, चहा बनवली, सर्वांना पोहे चहा असं ते देत आहेत. आणि तेवढ्यात मी मावशीशी थोड्याफार गप्पा गोष्टी केल्या आणि आता मावशींनी मला कपडा दाखवलेला आहे. तर सर्व जे कपडे आहे ते खालीच होते ठेवलेले. तर आम्ही तर सर्व कपडे बघत आहोत. तर सर्वात आधी नवरदेवाचे कपडे बघितले, तर त्यामध्ये त्याने छान असा वाईन कलरचा कोट घेतलेला होता. तर खरंच खूप छान कलर दिसत होता. तर तो कोट घेतला. त्यानंतर सप्तपदीसाठी छान असं आपलं तेच महाराष्ट्रीयन लोक धोती कुर्ता ते घेतलेलं आहे. तर त्याने ते छान पिवळ्या कलरचं धोती आणि व्हाईट कलरचा कुर्ता असं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. आणि पिवळा कलरसुद्धा खूपच छान आहे, नाहीतर काही काही पिवळे कलर खूपच भडक वगैरे दिसतात, तर हा तसा नाही, खूपच लाईट आणि खूपच उठावदार असा हा पिवळा कलर आहे. तर हे दोघं कॉम्बिनेशन खरंच खूप छान होते. तर असे हा ऋषीचा कपडा होता. आणि त्यानंतर आता बाकी नवरीचे कपडे आणि मानाच्या साड्या वगैरे हे सर्व आता एका बॅगमध्ये होते, तर ते आता उघडते आणि ते बघते. तर सर्वात आधी मानाच्या साड्या बघितल्या, तर खरंच खूपच छान अशा कमी किमतीमध्ये छान छान अशा ह्या मानाच्या साड्या होत्या. त्यांनी छान प्रकारे नवरीच्या आईला, आजीला, काकूंना यांना अशा साड्या घेतलेल्या होत्या तीन. सोबतच त्यांच्याकडे रुखवंतामध्ये सुद्धा नवरीच्या आईला साडी देण्याची पद्धत आहे, त्यामध्ये रुखवंताची साडी म्हणत असतात ते.
ते सुद्धा खूपच छान घेतलेली होती. आणि ह्यासुद्धा ज्या तीन साड्या घेतल्या होत्या त्याचेसुद्धा कलर खूपच छान छान होते. सर्वांना एकदम मस्त छान कलरचे वेगवेगळे असे साड्या घेतलेल्या होत्या. आणि जी रुखवताची साडी होती ना, ते पण खूपच छान होती. हिरव्या कलरची साडी होती, सोबत त्याला लाल कलरचे काठ होते आणि त्यावरती एकदम बारीक बारीक बुट्टे होते. तर खरंच खूपच उठावदार, म्हणजे असं काही नाही की बुवा मुलींना किंवा मोठ्या बायांनाच ती साडी शोभेल, दोघांना कोणीही घातली तरी ती साडी खूपच उठावदार दिसेल अशी ती साडी होती. मला तर खरंच खूपच आवडली अशी ती रुखवताची साडी होती. त्यानंतर बाकी नवरीचा कपडा बघितला तर त्यामध्ये नवरीचं जे पातळ होतं ते शिवण्यासाठी त्यांनी नवरीकडे पाठवून दिलेलं होतं, त्यामुळे पातळ यामध्ये नव्हतं. पण बाकी ज्या साड्या वगैरे होत्या त्या यातच होत्या आणि ओढणी वगैरे, बाकी पेटीकोट वगैरे असं सर्व सामान त्यामध्ये त्यांनी घेतलेलं होतं. आणि जे ब्लाऊज पीस होतं ते त्यांनी शिवायला देऊन दिलेले होते. तर आणि ऋषीसाठी सुद्धा दुपट्टा वगैरे आणि जे पातळ होतं त्यावरती जे शाल घ्यायची असते आपल्याला, शेला वगैरे ते सुद्धा घेतलेलं होतं. असं सर्व सामान यामध्ये बारीक चिरीक सर्व गोष्टी घेऊन घेतलेल्या होत्या एकाच टाईमला. तर अशा प्रकारे हा आता सर्व जो कपडा आहे तो मी बघत आहे. तर तसं मानाच्या साड्या आणि ऋषीचा कपडा बघून झाला. आता नवरीच्या साड्या बघण्याच्या बाकी आहेत. तर ही नवरीची साडी आहे. तर खूप छान असा बेबी पिंक कलर होता आणि त्यावरती क्रॅकझेकमध्ये छान अशी डिझाईन होती, खरंच खूप छान दिसत होती. आणि त्यानंतर आता ही आहे लग्नाचा शालू. तर खरंच खूपच गोड असा कलर होता. तर गुलाबी, लालसर गुलाबी असा कलर होता आणि त्यावरती आतमध्ये तर डिझाईन होतीच, पण त्यावरती वरतून सुद्धा स्टोनचीच म्हणजे डायमंड खड्यांचं पूर्ण वर्क केलेलं होतं. तर पूर्ण बॉर्डरला आणि आतमध्ये सुद्धा डायमंड खड्यांचं वर्क त्यामध्ये होतं. छान अशी डिझाईन केलेली होती, छान असे पॅचेस पॅचेस डायमंडचे त्यावरती होते. तर खरंच खूप छान ही साडीसुद्धा होती.
माय का मा सांग. पोहे दे ना तिला जरासे. दे ना माय उलचक, एका घासात दे ना.
ते पाहणं कशी करते.
उलचक दे ना, एवढे चांगले केले तिनं तर. आपण काय, आपण दुसरे करू.
काय ग, दे ना दीदीला, दीदीच्याच आणली तू.
आपण दुसरे लय मोठे पोहे करू.
आमचे कपडे बघणं चालूच होते. तर इकडे या दोघांचे म्हणजे सचीचे आणि आकृतीचे भांडण झाले. पोह्या पोह्यांवरून दोघींनी भांडणं सुरू करून दिले आणि आले ते एकमेकांना पोहे देत नाहीत म्हणून. तर मावशीने त्यांना समजून वगैरे आता पाठवून दिलेलं आहे आणि आता ते परत खेळायला लागल्या दोघीजणी. आणि मावशीने मावशींच्या साड्या म्हणजे त्यांच्या भाऊकडून त्यांना जो आहेर मिळणार होता त्याच्या साड्यासुद्धा घेतलेल्या होत्या, तर त्या देखील त्यांनी मला इथं दाखवलेल्या आहेत. तर जी पोपटी कलरची साडी होती ना, ते मला खरंच खूप आवडली. त्यावरती छान अशी नथीची डिझाईन होती आणि त्याचे लालसर काठ होते. तर ती साडी मला खूपच आवडली, खरंच खूप छान दिसत होती. सोबतच त्यांनी जी दुसरी साडी घेतली ते पण खूप छान होती आणि कमी किमतीमध्येच खूपच छान छान अशा साड्या होत्या. चला तर मग आता आमच्या साड्या वगैरे सर्व बघून झालेल्या आहेत आणि संध्याकाळसुद्धा त्याच्या झालेली आहे. घरी कामं वगैरे सुद्धा करायची आहेत, कारण शशीच्या बाबांना आज मार्केटला जायचं आहे, त्यासाठी आम्हाला लवकर कामावरून मार्केटमध्ये सुद्धा जायचं आहे. त्यासाठी आम्ही घरी आलोत. घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, लवकर लवकर कामं आवरून घेतलेत आणि आलोत मार्केटला, कारण शशीच्या बाबांना कपडे घ्यायचे होते. तर आम्ही 1-1.5 तास कपड्यां घेण्यासाठी इकडे तिकडे फिरलो, पण त्यांचा आज मूडच नव्हतं. तर 2-3 दुकानांमध्ये फिरलो, पण त्यांना काही कपडे आवडले नाहीत. दोघं तिघं ठिकाणी कुठं शर्ट बघितले, कुठं पॅन्ट बघितले, पण शेवटी त्यांना आवडलं नाहीच. म्हणून आम्ही आता कपडे न घेता तसेच घरी निघत आहोत. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय.